नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण एक कन्सेप्ट शिकणार आहोत की बघा, त्याच्या वाक्यरचना मस्त मराठीमध्ये एकच प्रकारे तुम्ही बनवू शकता, पण इंग्रजीमध्ये तुम्ही त्याला दोन किंवा तीन प्रकारे बनवू शकता. बघा, काय जो कन्सेप्ट आहे, तुम्हाला हा लेक्चर पूर्ण पाहावा लागेल, तेव्हाच तुमच्या लक्षात येऊन जाईल, त्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. आणि काय डाऊट असतील तर लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलवर पहिलं सबस्क्राईब करून घ्या. बघा, हा जो कन्सेप्ट आहे बघा काय की जवळ असणे, काय ह्यालाच तुम्ही काय म्हणू शकता अजून, कडे असणे. ओके, नंतर आहे ला असणे, बरोबर. त्याच्यानंतर काय होईल तुमचं, चा असणे. ह्या सगळ्यांना तुम्हाला काय वापरायचं आहे, फक्त टू have आणि हॅड आणि हॅड. बघा, मराठीमध्ये तुम्ही काय म्हणू शकता की जवळ असणे. बघा, एक वाक्यरचना देतो तुम्हाला. I have three brothers. काय आता I have three brothers म्हणलं तर ह्याची वाक्यरचना कशी होईल, माझ्याजवळ तीन भाऊ आहेत. ओके, ह्या एक प्रकारे तुम्ही बनवू शकता, माझ्याजवळ तीन भाऊ आहेत. ओके, किंवा मला तीन भाऊ आहेत. ओके, अजून एक त्याची वाक्यरचना बघा, काय माझ्याकडे तीन भाऊ आहेत. नंतर बघा अजून बघा, ह्या तिन्हीपैकी तुमची कुठली ना कुठली वाक्यरचना तुम्ही रोजच्या वापरामध्ये बोलता. जसे की बघा, माझ्याजवळ गाडी आहे, माझ्याजवळ गाडी आहे किंवा माझ्याकडे गाडी आहे. बघा, एक किंवा दोन किंवा तीन प्रकारे बोलू शकता. आलं लक्षात? बघा, हा जो आपल्याला कन्सेप्ट पाहायचा आहे, तर हॅवच्या अर्थ बघा किती होतात. पहिला आहे जवळ असणे, कडे असणे, ला असणे, चा असणे. बघा, ह्यातल्या तुमच्या सुटेबल वाक्यरचना कुठल्या आहेत? मला तीन भाऊ आहेत, माझ्याकडे तीन भाऊ आहेत. दोन्हींचा अर्थ काय एकच आहे, पण त्याला मराठीमध्ये तुम्ही दोन प्रकारे बोलू शकता आणि इंग्रजीमध्ये तुम्ही त्याला एकच फक्त I have three brothers. Okay, आता हा झाला तो कन्सेप्ट. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वापरायचं आहे? हॅव आणि हॅज. बघा ह्याचा आता बघू हॅव आणि हॅजचा विषय काय. ही वाक्यरचना तुम्ही दररोज बोलू शकता ह्यांच्या वापरून. बघा have has, आपल्याला फक्त आज हॅव आणि हॅजचाच कन्सेप्ट फक्त शिकायचा आहे. बघा ज्यावेळेस I, we, you आणि दे असेल तर तुम्हाला काय वापरायचंय? हॅव. आणि हॅज कधी वापरायचंय? ही, शी, इट आणि नेम असेल तर हॅज वापरायचं. हे पाठच करून ठेवा. I, we, you, दे असेल तर हॅव आणि ही, शी, it, name असेल तर हॅज. बघा आता याच्या वाक्यरचना पाहू. त्याला अनुभव आहे. बघा ही वाक्यरचना काय? त्याला अनुभव आहे, किंवा ह्याला दुसऱ्या पद्धतीने त्याच्याकडे अनुभव आहे. म्हणजे बघा इंग्रजीमध्ये तुम्ही त्याला एकाच प्रकारे म्हणू शकता, he has experience. Okay, he has experience. बघा मराठीमध्ये तुम्ही त्याला दोन प्रकारे बनवलं आणि इंग्लिशमध्ये फक्त त्याला एकाच प्रकारे. आलं लक्षात? आता हे थोडंसं तुमचं आता उलट होईल. इंग्रजीमध्ये एकदाच आणि मराठीमध्ये दोनदा, सॉरी मराठीमध्ये एकदा आणि इंग्रजीमध्ये दोनदा होईल. बघा कसं, ह्या लक्षात तुमच्या हा कन्सेप्ट. आता तुम्हाला या हॅव नंतर तुम्हाला काय वापरायचंय? गॉट. काय काय वापरायचंय? गॉट. जसं की बघा हॅव नंतर काय घ्यायचंय? गॉट. बघा I have म्हणजे माझ्याकडे गाडी आहे, ह्याला कसं बनवणार? I have a car. तुम्ही असंही बनवू शकता. नंतर त्याला तुम्ही I have got a car. ह्या दोन्हींचा अर्थ एकच, माझ्याकडे गाडी आहे. कन्फ्युज्ड व्हायचं नाही. Don't get confused while making sentence and while speaking. Okay, बघा लिहिताना पण don't carry your confusion. Okay, बघा I have got a car. बघा त्याच्यानंतर काय, ज्यावेळेस तुम्ही हॅवचं प्रश्नार्थक व नकारार्थी बनवणार त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं, त्यासाठी टू बीचं रूप काय वापरायचंय, डू किंवा डज. लक्षात ठेवा. आता ह्याच्यामध्ये पण बघा, I, we, you, दे असेल तर डू घ्यायचं आणि ही, शी, इट आणि नेम असेल तर डज वापरायचं. ओके, ज्यावेळेस हे करते असतील त्यावेळेस हे घ्यायचं आणि ह्यावेळेस करते असतील त्यावेळेस हे घ्यायचं. ओके, आता ह्याच्या आपण थोड्याशा वाक्यरचना पाहून तुमच्या लक्षात येऊन जाईल की मेन कन्सेप्ट कसा हा काम करतो ते. बघा, तुझ्याकडे काही पैसे आहेत का? काय? तुझ्याकडे काही पैसे आहेत का? बघा प्रश्नार्थ काय, मी फक्त प्र करतोय, म्हणजे have you, पहिला प्रकार याचा काय, have you any money. Okay, तुझ्याकडे काही पैसे आहेत का. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला जसं मी आता लिहून दिलं तर do does, लक्षात ठेवा, do does म्हणजेच do you, जसा कर्ता चेंज होईल तसं तुमचं इथं टू बीचं रूप चेंज होईल, म्हणजे do you have any money. नंतर बघा गॉटचा प्रकार, have you got any money, म्हणजेच काय, ह्या तिन्हींचा अर्थ काय की तुझ्याकडे काही पैसे आहेत का. आलं लक्षात. त्याच्यानंतर त्याला काही अनुभव नाही. बघ आता हे वाक्य तुम्ही तीन प्रकारे बनवू शकता. काय, त्याच्याकडे किंवा त्याला काही अनुभव नाही. बघा वाक्यरचना समजून घ्या, कारण कसं होतं ह्या रोजच्या वापरातल्या तुमच्या वाक्यरचना आहेत, जर हेच तुमचे कन्सेप्ट क्लिअर नसतील तर तुमची सारखी गडबड होणार. बघा त्याला काही अनुभव नाही म्हणजे आता ह्याला बघा, he has no experience. Okay, त्याला दुसरा प्रकार ही, आता इथे ही म्हणले तर मग काय येणार, डज, म्हणजे he doesn't have experience. Okay, त्याच्यानंतर आहे ही हॅझंट. बघा गॉटचा प्रकार, he hasn't got, sorry, he hasn't got experience. तिन्हींचा अर्थ काय की त्याच्याकडे अनुभव नाही किंवा त्याला अनुभव काही नाही. ओके, सॉरी, आपलं एनी राहिले, एनी, एनी म्हणजे त्याच्याकडे काही अनुभव नाही. हा लक्षात. आता बघा, हे असं तुम्ही त्याचं प्रश्नार्थक आणि निगेटिव्ह असं बनवू शकता. त्याच्या आपण थोड्याशा काही वाक्यरचना घेऊ, त्याचं तुम्ही असं बनवण्याचा प्रयत्न करा. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा. ओके, जर मी सगळ्या वाक्यरचना अशा सोडवत बसलं तर तुम्हाला तुमचं लेक्चर हे लेंदी होऊन जाईल. बघा, पहिलं वाक्य आहे, माझ्या पोटात किंचित दुखतंय. काय? माझ्या पोटात किंचित दुखतंय म्हणजे I have a slight pain in my stomach, म्हणजे माझ्या पोटात किंचित दुखतंय. ओके, पेन म्हणजे दुखणे. तुझ्याकडे तयारी करण्यासाठी खूप वेळ आहे. तुझ्याकडे तयारी करण्यासाठी खूप वेळ आहे. बघा, you have a lot of time to prepare. Okay, तुझ्याकडे भरपूर वेळ आहे किंवा तुझ्याजवळ भरपूर वेळ आहे. कशासाठी? तयारी करण्यासाठी. बघा वाक्यरचना, 4050 या, सॉरी मराठीत सांगतो आधी. बघा, 4050 म्हणजे 4050 या संख्येत 4 अंक आहेत. काय? 4050 ह्याच्यात किती? 4 अंक आहेत. म्हणजेच the number 4050 has 4 digits. Okay, त्याच्यानंतरच पहा. बघा, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. काय? प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. Everyone has a right. इथं राईट म्हणजे बरोबर नाही, इथं राईट म्हणजे तुमचा अधिकार किंवा हक्क. Everyone has a right to live म्हणजे जगण्याचा अधिकार आहे. बघा, त्याच्यानंतर आम्हाला 3 मुलं आणि 2 मुली आहेत. बघा, आम्हाला 3 मुलं आणि 2 मुली आहेत.
We have three boys and two girls. Okay, we have three boys and two girls म्हणजे आम्हाला दोन मुलं, तीन मुलं आणि दोन मुली आहेत. आता ह्याच्यानंतरची घ्या शेवटची, त्याच्या सायकलला ब्रेक नाही. काय? त्याच्या सायकलला ब्रेक नाही म्हणजे his bicycle has no brakes. बघा, हे ब्रेक्स वेगळं, लक्षात घ्या. हे ब्रेक्स तुम्हाला सांगतो, हे ब्रेक्स म्हणजे तुमच्या गाडीचे ब्रेक किंवा सायकलचं ब्रेक. आणि हे जे ब्रेक आहे तुम्हाला सांगतोय BREK, हे म्हणजे तोडणे. काय? तोडणे, लक्षात घ्या. आता ह्याच्यामध्ये तुमच्या बऱ्याच तुमचे मी कन्सेप्ट क्लिअर करून दिलेत. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि I hope तुम्ही हे पूर्ण लेक्चर पाहत आला असेल इथपर्यंत, तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. पुढील सेशनमध्ये आपण हॅडचे प्रकार पाहू. हॅडला तुम्ही दोन प्रकारे कसं वापरणार. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.